धर्मापुरी.
बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघातील सर्वात मोठे अपडेट समोर येत आहेत.
पाचच्या बाजूला धर्मापुरी.
चौथी फेरी सध्या बीडमध्ये सुरू आहे. डॉक्टर योगेश क्षीरसागर यांना 14,391 मतं पडले, तर संदीप क्षीरसागर यांना 11,681 मतं पडलेत. यावरून आता आघाडी योगेश क्षीरसागर यांना मिळताना पाहायला मिळते. 2710 मतांची आघाडी आहे ते योगेश क्षीरसागर यांना मिळत असल्याचं पाहायला मिळते. तर परळी विधानसभा मतदारसंघामध्ये चौथी फेरी सुरू आहे. तर चौथ्या फेरीमध्ये धनंजय मुंडे हे 9,000 मतांची आघाडी त्यांना मिळताना पाहायला मिळते. तर हे फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून सर्वात मोठे अपडेट्स म्हणावे लागतील. माजलगावमधून सुद्धा सर्वात मोठे अपडेट समोर येत आहेत.
लातूर, गाडा क्रमांक 3 वर अंबेजोगाई लातूर.
तिसरी फेरी सध्या माजलगावमध्ये सुरू आहे. मोहन जगताप हे 767 मतांनी आघाडीवर पाहायला मिळत आहेत. कार्यरंभ हे सर्वात पोर्टलच्या माध्यमातून हे सर्वात मोठे अपडेट्स त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आष्टी विधानसभा मतदारसंघातील तिसऱ्या फेरीमध्ये सुरेश धस हे 8,709 मतांनी आघाडीवर पाहायला मिळत आहेत. तर गेवराई विधानसभा मतदारसंघातील पाचवी फेरी सध्या सुरू आहे आणि यामध्ये विजयसिंह पंडित 7,726 मतांची आघाडी घेतानाचे चित्र पाहायला मिळतंय. तर बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघातील केज विधानसभा मतदारसंघामध्ये देखील पृथ्वीराज साठे हे आघाडीवर पाहायला मिळत आहेत. तर बीड जिल्ह्यातील सहा विधानसभा मतदारसंघातील असेच फेसबुकच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून नवीन नवीन अपडेट्स आपण देण्याचं काम करूयात. तर सर्वांच्या अनुमतीने फेसबुक लाईव्ह डिस्कनेक्ट करून दुसऱ्या फेरीचे आणखीन नवीन अपडेट्स देण्याचं काम करूयात.